एकुलत्या एक मुलाला नरसिंगानी परिवारानं ऑप्टिझमच्या आजारातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. अखेर ॲडव्होकेट योजना नरसिंगानी यांच्या प्रयत्नांना यश आलं. प्रयोग म्हणून त्यांनी मुलावर वॉटर थेरपी केली. त्यातून मुलगा नचित थेट स्विमिंग चॅम्पियन बनला. नुकतीच त्याची बँकॉकमध्ये होणाऱ्या वर्ल्ड स्विमिंग चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी निवड झाली आहे.
Kolhapur आतील प्रतिभानगर इथल्या जगदाळे कॉलनीत नरसिंगानी कुटुंबीय राहतात. ॲडव्होकेट योजना नरसिंगानी आणि नारायण नरसिंगानी यांना नचित हा एकुलता एक मुलगा. पण जन्मापासूनच त्याला ऑप्टिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर हा आजार जडला. त्यामुळं नचित नरसिंगानी वयाच्या तिसऱ्या वर्षापर्यंत बोलत नव्हता. पण कुटुंबियांनी हार मानली नाही. ऑप्टिझमग्रस्त नचितला बरं करण्यासाठी नरसिंगानी कुटुंबियांनी विविध औषधोपचार केले. त्यातूनच नचितवर वॉटर थेरपी सुरू झाली आणि त्याचा नचितला चांगलाच फायदा झाला. रोज सकाळी आणि सायंकाळी 4 तास पोहण्याचा सराव केल्यानं तो उत्तम जलतरणपटू बनला. प्रशिक्षक प्रभाकर डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यानं अनेक राष्ट्रीय स्पर्धेत चमकदार कामगिरी केली. वयाच्या 12व्या वर्षी त्यानं पुण्यातील बालेवाडी क्रीडा संकुलात झालेल्या जलतरण स्पर्धेत ऑप्टिझम विभागात रौप्य पदक पटकावलंय. शिवाय अत्यंत कठीण अशा समुद्री जलतरण स्पर्धा देखील त्यानं गाजवल्या. आजही तो 6 किलोमीटर समुद्री जलतरण स्पर्धेत सरस कामगिरी करतोय.
कारण त्याला 12व्या वर्षापासून सरांनी म्हणजे अत्यंत लक्ष घालून त्याला बारीक सारीक गोष्टींचं प्रशिक्षण देऊन त्याला घडवलेलं आहे. आणि ऑटिझम मुलांचं फिजिकल स्ट्रोक्स किंवा त्यांच्या हालचाली ह्या नियमित नसतात, पण सरांनी त्याचा पूर्ण अभ्यास करून त्याच्याकडून अत्यंत परिश्रम करून घेऊन त्याला म्हणजे नॅशनल आणि इंटरनॅशनलला नेण्याचं त्यांनी काम पूर्ण केलेलं आहे. आणि असे कोच आणि असे विद्यार्थी आपल्या Kolhapur आतच घडतात असं मला वाटतंय.
नचितनं आजवर राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धेत 24 पदकं पटकावली आहेत. नुकतीच त्याची स्पेशल पॅरालिम्पिक स्पर्धेसाठी ऑप्टिझम गटातून निवड झाली आहे. 20 ते 30 ऑगस्ट दरम्यान बँकॉक इथं होणाऱ्या स्पर्धेत नचित नरसिंगानी 100 आणि 50 मीटर फ्री स्टाईल तसंच 50 मीटर बेस्ट स्ट्रोक स्पर्धेत सहभागी होणार आहे. कधी काळी स्वयंमग्न असलेला नचित आता सर्वसाधारण मुलांसारखा वागतोय. गोपाळकृष्ण गोखले महाविद्यालयात BScच्या दुसऱ्या वर्षात तो शिक्षण घेतोय. त्याला MPSCच्या माध्यमातून अधिकारी बनायचंय, त्यासाठी देखील त्याचा सराव सुरू आहे.